नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची मूळ शिवसेना, काहीतरी नाट्य घडलं आणि एकनाथ शिंदेंनी त्यातले चाळीस आमदार घेऊन पलायन केलं. नंतर कोर्टाने मूळ शिवसेना, त्याचं चिन्ह धनुष्यबाण हे एकनाथ शिंदेंना बहाल केलं. राहिलेली शिल्लक सेना जी आहे त्याला उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असं म्हणू लागले, त्यांना मशाल चिन्ह मिळालं. सगळेच तिकडं लोंढा लागलाय एकनाथ शिंदेंच्या दिशेने. आणि आता काय झालंय, उद्धव ठाकरेंचं ब्रेन किंवा बाळासाहेब ठाकरेंपासून अगदी राईट हँड म्हणून काम करणारे मिलिंद नार्वेकर हेही पक्ष सोडण्याच्या तयारीत आहे. तो उद्धव ठाकरेंसाठी मोठा धक्का असेल. ऐका तर ही पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, शिंदेंचा निर्धार पक्का, उबाठाला पुन्हा धक्का. शिंदेंचा निर्धार पक्का, उबाठाला पुन्हा धक्का. उबाठाला धक्क्याची संधी शिंदे सेना सोडत नाही. गरीब बिचाऱ्या कॅटेगरीत अजिबात मोडत नाही. तोंडी बाळासाहेबांचं गौरवगीत, कमळाचं फूल हातात, गडबड नाही बडबड नाही, मुंगी होऊन साखर खातात. उबाठाचा नेता फुटला, बातमी कानावर कोसळते, त्यांना सोयर सुतक नसते, शिवसैनिकांचे रक्त उसळते. शिंदेंना जुगाड जमलाय, नमो नमो मैफलीत रमलाय, मातोश्री वरला कार्यकर्ता शिव्या घा घालून दमलाय. यावेळी उबाठा सेनेचा सुफडा नक्की साफ होईल. यावेळी उबाठा सेनेचा सुफडा नक्की साफ होईल. शिंदे सेनेचे शंभर गुन्हे भाजप कोर्टात माफ होईल. उबाठा संपवण्याचा निर्धार सगळ्यांनी पक्का केला. नार्वेकरांचा मिलिंद भेटला, जाता जाता धक्का दिला. तर मंडळी, ही होती vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.